व्यक्तीच्या मृत्यूनंतर आत्म्याला सद्गती मिळावी म्हणून श्राद्ध करणे हे एक हिंदू धर्माचे वैशिष्ट्य आहे. त्यामुळं पितरांना मुक्ती मिळते आणि ते आपल्याला त्रास देत नाहीत.
नमस्कार मैत्रिणींनो, आपला शेतमळा या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, भाऊरायाच्या शेतमळ्यामध्ये मी आलेली आहे आज. तर आज आहे ना वडिलांचे पित्र आहेत. तर आता पितृपक्ष महालय सुरू झालं आहे आणि आज प्रतिपदा महालय आहे आणि पहिल्या दिवशी वडिलांचे पित्र असतात. तर त्यामुळं मी पित्रासाठी आलेली आहे भाऊरायाच्या शेतात. तर म्हटलं चला आता तुम्हाला पण थोडंसं माहिती सांगावी, पितृपक्ष म्हणजे काय आणि हे पित्र का घातले जातात. तर भाद्रपद पौर्णिमेपासून पंधरा दिवस पितृपक्ष पंधरवाडा सुरू होत असतो आणि या पितृपक्षाच्या पंधरवाड्यामध्ये आपण पूर्वज आपले जे वारलेले असतात तर त्यांचे आपण पित्र घालत असतो, त्यांचे स्मरण करून आणि त्या तिथीला त्यांना जेवायला घालत असतो किंवा जेवायला बोलवत असतो. तर हिंदू धर्मामध्ये ही परंपरा खूप अशी जुन्या काळापासून चालत आलेली आहे आणि अजूनही ही रीतिरिवाज सुरूच आहेत. तर आम्हीही पित्र घालत असतो. तर वडिलांचे पित्र आज प्रथमालाच आहेत. आज प्रथम पहिला दिवस आहे पितृपक्षातला आणि आजच वडिलांचे पित्र आहेत. तर ज्या तिथीला आपले पूर्वज वारलेले असतात ना, तर त्या तिथीलाच आपण पित्र घालायचे असतात. कुणी द्वितीयाला, कुणी तृतीयाला, कुणी असे ब्राह्मण आपल्याला ते तीथ ठरवून देत असतो आणि त्या तिथीला आपण पंधरा दिवस पित्र घालायचे असतात. आणि ज्या पित्रांचं आपल्याला मृत्यू कोणत्या तिथीला झाला हे लक्षात नाही किंवा माहिती नाही, तर त्या पित्रांचे पित्र आहे ना आपण पि अमावस्याला घालत असतो. सर्व पित्री अमावस्या, तर सर्व पित्रे अमावस्याला घालत असतो. आणि ज्या काही स्त्रिया सौभाग्यवती मरतात तर त्या त्या स्त्रियांना आहोनवमीच्या दिवशी पित्र घालत असतात, जीव घालत असतात. तर त्यांचं नवमीच्या दिवशी सुवासीन जेवण घालत असतात, तर त्या दिवशी त्यांचं पितृ असतं. तर अशा पद्धतीने हे सर्व पितृपक्षातील पंधरवाड्यामध्ये वाटून दिलेले आहेत. तर तुम्हाला जर आपल्या पित्र कधी वारलेले आहेत किंवा त्यांची तीथ कधी आहे हे माहीत नसेल तर सर्व पित्रे अमावस्येला जरूर पित्र घाला. किंवा जर आपल्याला घालायचेच नसतील ते पित्र तर रोज गाईला आहे ना एक चपाती करून आणि त्यावर गुळाचा खडा ठेवून रोज गाईला पंधरा दिवस चारा, तर सर्व पितृदोष आपला जात असतो. तर आता आम्ही ही लागलोय स्वयंपाकाला. तर आज पुरणपोळ्याचा स्वयंपाक करायचा आहे. पितृपक्षामध्ये ना आपले समजा आता जेवढे आपले नातेवाईक किंवा सोयरे धायरे मंडळी आहेत त्यांना जेवायला बोलवत असतात. तर खेडेगावामध्ये अजूनही ही रीतभात सुरू आहे आणि आम्ही पण आज बोलवणार आहोत. तर पुरणपोळ्याचा स्वयंपाक केला आहे, चालू आहे. तर मी पण आता चूल पेटवली आणि आता पुरणपोळ्या करणार आहे. तर मुलींना आपल्या माहेरी बोलवत असतात आईवडिलांचे पित्र असल्यावर. तर आता दुसऱ्या बहिणी काय आल्या नाही, पण मी माहेरी आले वडिलांचे पित्र घालण्यासाठी. तर चला व्हिडिओ संपूर्ण पहा, स्किप न करता. आणि काही प्रश्न असतील तर नक्की या व्हिडिओखाली तुमच्या कमेंट टाका, तर नक्की मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न करीन.
Pitru paksha म्हणले म्हणजे हे पंधरा दिवस आपल्या जीवनातील महत्त्वाचे दिवस मानले जातात. तर पितृपक्ष हा भाद्रपद पौर्णिमेपासून तर अमावस्येपर्यंत पंधरा दिवसाचा असतो. तर या दिवसामध्ये आपण काही नियम पाळायचे असतात. तर या दिवसामध्ये आपण मांसाहार करायचे नाही. तर ज्यांना जमेल त्यांनी कांदा लसूणही खायचे नाही. तर भरपूर असे नियम आहेत प पितृपक्षामध्ये पाळायचे. तर आज पुरणपोळ्याचा स्वयंपाक केलेला आहे. तर चूल पेटवून घेतली बाहेर आणि स्वाती करत होती सगळं. तर पितृ पितृ जेवू घालण्यासाठी भरपूर असा स्वयंपाक करावा लागतो, कारण आपण जेवढ्या भाज्या खात असतो वर्षभर त्या सर्व भाज्या कराव्या लागतात. कढी, खीर करावं लागते, आमटी, भात, वरण, सर्व प्रकारच्या वड्या करावं लागतात. तर भरपूर असा स्वयंपाक करावा लागतो. तर त्यामुळं मी आज चूल पेटवून आणि बाहेर पुरणपोळ्या पुरणपोळ्या सर्व अशा करून घेतलेल्या आहेत छान अशा. तर तर पितृपक्षाचे महत्त्व आपण जाणून घेऊया. पूर्वज प्रसन्न झाले तर आपल्या वंशात सुख, समृद्धी, शांती, आरोग्य सर्व काही येते. आणि भरपूर अशा घरामध्ये पितृदोष असतो. तर पितृदोष कमी करण्यासाठी हा काळ सर्वात प्रभावी मानला जातो. पंधरा दिवसाचा काळ आपण पितरांसाठी राखून ठेवलेला आहे. तर हा फक्त एक विधी नसून खूप कृतज्ञता व्यक्त करण्याचं एक साधन आहे. आपण ज्या पूर्वजांमुळे या जगामध्ये जन्माला आलो त्यांना स्मरण करण्याचं एक साधन आहे. आणि प पितृ हे देवापेक्षाही उंच उंच दर्जाचे मानले जातात, कारण त्यांच्यामुळंच आपण ह्या जगामध्ये आलेलो असतो. त्यांनीच आपल्याला हे जग दाखवलेलं असतं. इथं राहायचं कसं आणि इथली सगळी आयुष्यभराची जी त्यांची कमवलेली जी इस्टेट असते किंवा जे धन असतं ते आपण वापरत असतो. तर त्यामुळं आपल्याला पित्र हे देवापेक्षाही उच्च दर्जाचे असतात. त्यामुळं हा वर्षातून एकदा हा पंधरवाडा पित्रांसाठी राखून ठेवलेला आहे आणि आपणही त्यांची श्रद्धेने असं सर्व करायचं असतं. तर त्यामुळं त्याला पितृश्राद्ध असे म्हणतात. जे श्रद्धेने केलं जातं ते पितृश्राद्ध असतं.
काय नाही करीत ते
झालंच आहे आता ते सव्वा अकरा पर्यंत हे ना, नाही मुहूर्त ग्रहणाचं हे ना, ग्रहणाच्या पुढं.
ग्रहण हा करत होते. तर पितृपक्षात काय काय करावं लागतं आपल्याला पित्राच्या नैवेद्यासाठी? तर स्वातीने काय काय करून घेतलंय?
वडे, खीर, वड्या, कढी, भेंडी,
हां, गवारीची शेंग आपल्याकडं जे हां पुरणपोळ्याचा स्वयंपाक करून हे सर्व काही आपल्याला बनवायचे.
शेंग, कारलं. पुरणाचं भेजा.
दोन.
तर ज्योतीने आल्यावर काटे कोरंटीची फुलं आणून आणि छान असं इथं हार बनवलेला आहे आणि फोटो दोन्हीही मस्त असे पाटावर मांडून घेतले.
तर पितृपक्षाच्या नैवेद्यासाठी आपण खीर, त्यानंतर कढी आणि मिक्स भाजी करत असतो. त्यामध्ये भेंडी, गवारीची शेंग, कारलं अशी मिक्स भाजी करतो. त्यानंतर आपलं पुरणपोळीचा स संपूर्ण स्वयंपाक, अळूवडी, थापीवडी, कुरडई, पापड, भजे, आमटी, भात असं सर्व प्रकारचा नैवेद्य आपल्याला पितृपक्षामध्ये पितरांना दाखवायचा असतो. तर या ठिकाणी सगळे नैवेद्य तयार झालेत आता.
ठेव.
पण ठेवू का? हो. याच्यात ठेवूया. याच्यात नैवेद्य ताटात अख्खी अख्खी ठेवायची. हा. आणि बाकीच्या याच्यात थोडी थोडी ठेवायची.
धरा अजून याच्यात ठेवायचं असतं तर.
नाही झालं ना आता.
ते झाले ना बरोबर ज्योती?
हा हा.
ते दोन इथं ठेवायचे, दोन गाईला आणि त्याला, आणि एक वर ठेवू ना.
हे दोन ताटांना. हे दोन गाईला ठेवायचे आणि हे वर.
आहे की नाही?
हा.
एक कावळ्याला, दोन गाईला आणि हे दोन ताट फोटो पुढं
ते कावळे होते ना. हा,
हा.
असं.
ज्योती ती बरोबर.
तर पितृपक्षामध्ये असं मानलं जातं की स्वर्गाचे दार दार उघडे असतात आणि पितरांना जेवण्याची मुभा असते. तर पित्र आपले मित्रमंडळीही घेऊन पृथ्वीवर जेवणासाठी येत असतात आणि ज्यांचे वंशज छान असे पित्र घालतात तर पित्र एकदम खुश होऊन त्यांना आशीर्वाद देत असतात आणि ज्यांचे वंशज पित्र घालत नाही तर त्यांचे जे पित्र असतात ते खूप दुःखी असे राहत असतात. तर आता आपण आगारी टाकून घेऊया. तर आगारी म्हणजे कावळ्यांना बोलवणं आणि एका प्लेटीमध्ये आपण विस्तव घेऊन त्यामध्ये थोडासा भात टाकून आणि तूप टाकायचा आहे, तर त्याचा धूर करायचा आहे आणि कावळ्यांना पापा करून बोलवायचा आहे हा नैवेद्य खाण्यासाठी. तर हा नैवेद्य आपल्याला अशा पद्धतीने डांगराच्या किंवा भोपळ्याच्या पानावर ठेवायचा आहे. तर यामध्ये अशा पद्धतीने तूप टाकायचं आहे, म्हणजे मग त्याचा धूर होऊन आणि असं म्हणतात हा पितरांपर्यंत पोहोचतो धूर आणि त्या पद्धतीने पित्र आपल्या घरी जेवायला येत असतात. तर ही पारंपरिक पद्धत आहे, पूर्ण अशी चालत आलेली आहे परंपरा. तर त्या पद्धतीने ही आपण हे करायचं आहे. त्यानंतर राहिलेले नैवेद्य दोन आपण गाईला पितरांच्या नावाने द्यायचे आहेत. तर इथं आता फोटो पुढं नैवेद्य कसा ठेवायचा, तर पाण्याने दोन मंडल काढून घ्यायचे आणि या मंडलावर आपल्याला ठेवायचे आहे पितरांसाठी ताट आणि हात जोडून प्रार्थना करायची आहे, पितरांनो माझ्या घरी जेवायला या आणि माझ्या संपूर्ण कुटुंबाला आशीर्वाद देऊन तुम्ही तृप्त व्हा. तर अशा पद्धतीने ही पूजा आपल्याला करायची आहे. तर आपल्या घरामध्ये सुवासिनीचे पित्र असतील तर अशा पद्धतीने हळदी कुंकू लावून आणि मग प्रार्थना करून आणि आपण दर्शन घ्यायचं आहे. तर असं पितरांचं सेवा आपल्याला करायची आहे.
त्यानंतर आपल्या घरी सगळे सोयरे मंडळी जीव घालून आपल्याला पितरपाटाचं हे पंधरवाडा पंधरवाड्याचं जे व्रत आहे ते पूर्ण करायचं आहे. तर एका दिवसासाठी हे व्रत आपल्याला करायचं आहे. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने पूजा करून आणि मंडळी जीव घालून आपण हा हे पित्र पितरांचा आशीर्वाद घेऊ शकतो. तर चला, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा.